नमस्कार, संपूर्ण अध्यात्ममध्ये आपले स्वागत आहे. हिंदू धर्मात देवी काली यांना सर्वात शक्तिशाली मानलं जातं. मार्कंडेय पुराणातील देवी महात्म्यात त्यांच्या अद्भुत कथा आहेत. देवी काली या प्रत्यक्षात देवी दुर्गेचं एक उग्र रूप आहे. जगातल्या दुष्ट शक्तींचा नाश करण्यासाठी, धर्माचं रक्षण करण्यासाठी आणि स्त्री शक्तीची मर्यादा दाखवण्यासाठी मातेने हा भयानक पण दिव्य अवतार धारण केला. सर्वप्रथम कथा सुरू होते महिषासुरापासून. महिषासूर हा राक्षस ब्रह्मदेवाचा परमभक्त होता. त्याच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन ब्रह्मदेवाने त्याला वरदान दिलं. महिषासुराने वर मागितला की कोणताही मनुष्य किंवा प्राणी मला मारू नये. ब्रह्मदेवाने हे वरदान दिलं, पण सांगितलं की त्याचा अंत स्त्रीच्या हातून होईल. पण अहंकारी महिषासुराने हा इशारा दुर्लक्षित केला आणि त्याने त्रिलोकात कहर माजवला. त्याने स्वर्गलोकावर आक्रमण करून देवतांना पराभूत केलं. घाबरलेले सर्व देव विष्णू आणि महादेवाकडे मदतीसाठी गेले. तेव्हा त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी आपले तेज एकत्र केलं. त्या तेजातून प्रकट झाली आदिशक्ती दुर्गा. दुर्गा मातेने पंधरा दिवस युद्ध करून अखेरीस त्रिशूलाने महिषासुराचा वध केला. असं सांगितलं जातं की या युद्धानंतरही दानवांचा नाश पूर्ण झाला नव्हता, कारण आता पुढे प्रकट झाला होता एक भयानक राक्षस रक्तबीज. रक्तबीजाची ताकद विलक्षण होती. त्याच्या शरीरातून जेव्हा रक्ताचा एक थेंब खाली पडायचा तेव्हा त्या प्रत्येक थेंबातून नवीन राक्षस जन्माला यायचा. देवी दुर्गेने त्याच्याशी शूरपणे युद्ध केलं, पण तो प्रत्येक थेंबातून पुन्हा जन्म घेत असल्याने त्याचा पराभव अशक्य होता. तेव्हा देवीने आपल्या अंतरील शक्तीला आवाहन केलं. त्याच्या रौद्र रूपातून प्रकट झाली महाकाली. काळसर वर्ण, भीषण नेत्र, माळेत मानवी मुंडके, हातात शस्त्रास्त्र आणि उग्र स्वरूप. संपूर्ण विश्व हादरून गेलं. हा अवतार म्हणजे शुद्ध रौद्र शक्तीचं प्रतीक होतं.
महाकाली रणांगणात उतरल्या आणि रक्तबीजाला ठार मारायला सुरुवात केली. पण यावेळी त्या रक्त सांडू देत नव्हत्या. रक्तबीजाच्या शरीरातून जे थेंब बाहेर पडायचे ते महाकाली स्वतःच्या जिभेने प्यायच्या, जेणेकरून जमिनीवर एक थेंबही पडला नाही. अशा प्रकारे त्यांनी रक्तबीजाचा नाश केला आणि देवतांना पुन्हा विजय मिळवून दिला. महाकाली हे रूप केवळ दानवांचा नाश करण्यासाठी नव्हतं, तर ते आपल्याला शिकवतं की अन्याय, अधर्म आणि अहंकाराचं मुळासकट उच्चाटन करणं आवश्यक आहे. हीच आहे आदिशक्तीची खरी ओळख, निर्माण करणारी, पालन करणारी आणि वेळ आल्यास संहार करणारी. म्हणूनच आपण देवी महाकालीला शक्ती, रौद्रता आणि धर्म संरक्षणाचं प्रतीक मानतो. त्या आपल्याला शिकवतात की संकट कितीही मोठं असो, स्त्री शक्ती सर्व काही संपवू शकते. तुम्हाला ही कथा कशी वाटली आणि आपल्याला आणखी कोणत्या विषयांवर व्हिडिओ पाहायला आवडतील हे कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला जरूर सांगा. तसेच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि संपूर्ण अध्यात्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.